आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर आता इतर मागासवर्गीय समाजाला खुश करण्यासाठी महायुती सरकारने ओबीसीच्या प्रश्नावर मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली आहे. पण महाविकास आघाडी सरकारने 5 वर्षापूर्वीच ओबीसींच्या प्रश्नांसाठी मंत्रिमंडळ उपसमिती नेमली होती. पूर्वीच्या उपसमितीच्या अध्यक्षपदावरून छगन भुजबळ यांची उचलबांगडी करून चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती करून भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसला शह दिल्याची चर्चा आहे. महायुती सरकारने ओबीसीच्या प्रश्नावर आता मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली आहे. पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ओबीसींच्या प्रश्नावर 16 ऑक्टोबर 2020 रोजीच मंत्रिमंडळ उपसमिती नेमली होती. ओबीसींचे आरक्षण सवलती, अतिरिक्त सवलती, लाभांचा अभ्यास करून मंत्रिमंडळाला शिफारशी करण्यासाठी 5 वर्षापूर्वी उपसमिती स्थापन केली होती. ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. पण महायुती सरकारने या समितीचे अध्यक्षपद भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सोपवले आहे आणि छगन भुजबळ यांची समितीच्या सदस्यपदी नियुक्ती केली. असे करून भाजपने भुजबळ यांचे खच्चीकरण केल्याची आता राजकीय चर्चा सुरू झाली आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.